डोंबिवलीत रहिवाशांच्या हक्कासाठी महत्त्वाची बैठक. वास्तुविशारद आणि याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असे आश्वासन दिले. तर वेळप्रसंगी एक मोठं जन आंदोलन छेडू मोठा मोर्चा काढण्याची तयारी दिपेश म्हात्रे यांनी दर्शविली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या 65 इमारती पाडण्याच्या अन्यायकारक निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट संघटना म्हणून रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा देत आहेत. महानगरपालिका आयुक्त व ठाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांची भेट घेऊन या अन्यायास जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी शिवसेना ठाकरे गटाने केली आहे. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात स्थगिती मिळवण्यासाठी कायदेशीर मार्ग कसा अवलंबता येईल यावर चर्चा करण्यासाठी काही तज्ज्ञ वकिलांसोबत सल्लामसलत करण्यासाठी डोंबिवलीत एक बैठक आयोजित केली.
कसं झालं आहे की 53(3) खाली सगळ्यांनी प्रस्ताव सादर केला आणि तो 44 सेक्शन 44 खाली पकडून त्याच्याप्रमाणे त्यांनी सेक्शन 45(3) खाली MRDP 45(3) खाली तो रिजेक्ट झालेला आहे. परंतु ह्या लोकांना अजून एक संधी आहे, त्यांनी सेक्शन 47 खाली UD urban डेव्हलपमेंटकडे ते लोक अपील दाखल करू शकतात आणि तिथे त्यांना थोडंफार रिलीफ मिळू शकतो. असं आहे की मी ज्या उद्देशाने पिटिशन दाखल केलेली होती त्याचा पर्पज सॉल्व्ह झालेला नाही आहे. पुन्हाही सर्वसामान्य जनता रस्त्यावरती येणार आहे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि मेन कल्प्रिट जे आहेत त्यांना त्याची सजा झाली पाहिजे, त्यांच्याकडनं कम्पेन्सेशन मिळणार पाहिजे, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे. सुप्रीम कोर्टामध्ये असाच एक निर्णय झालेला होता ट्विन्स बिल्डिंगबद्दल, त्या जे लोक बाधित झाले त्या लोकांना त्या बिल्डरला व्याजासह कम्पेन्सेशन द्यावं लागलं, तर त्यासाठी या लोकांनी सर्वांनी सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे.
आज मुख्यतः या बैठकीमध्ये या केसमधले जे प्रमुख याचिकेकर्ते आहेत ते संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर काही वकील तज्ज्ञ आमच्याबरोबर डोंबिवलीतले प्रतिष्ठित वकील तज्ज्ञ आज इथे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. शिवसेना ही लढाई रस्त्यावर तर लढतेच आहे, पण ही लढाई आम्हाला कोर्टात देखील लढायची आहे आणि ती कोर्टात लढाई लढण्यासाठी तज्ज्ञ वकील आणि बाकी सगळ्या इतर लोकांची गरज आहे. ते आज सर्व इथे उपस्थित राहिले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि ही लढाई एकदम आज या भूमिकेत आम्ही आहोत की लढाई रस्त्यावर तर लढणारच आहे, पण ही सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढाई घेऊन जाणार.
सर, काही मोर्चाचं पण आयोजन करण्यात आलं.
एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल.
आरोप केलाय आपण की काही लोक हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न करतायत, तर तुमचा रोख नेमका कोणावर आहे?
नाही, याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले याच्यामध्ये बघा KDMCचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन डिपार्टमेंट, KDMC, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे. तर हे जे बोगस पेपर तयार करणारे लोक आहेत, आजची धक्कादायक माहिती अशी आहे की या ज्या 65 इमारती आहेत यांच्या या याचिकेच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी प्रत्येक इमारतीकडनं 2.5 लाख रुपये वर्गणी गोळा केली गेली आणि ती पण या नागरिकांकडनंच पैसे गोळा केले गेले आणि ते याचिका करण्यासाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपये या लोकांनी ही निर्णय आल्यानंतर जमा केले. म्हणजे यांची हिंमत बघा किती आहे आणि यांची मुजोरी बघा किती आहे. आत्ताही ते लोकांची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबरोबर अजून लोकांची फसवणूक करतायत. किती मोठी गोष्ट आहे ही. सरकारनी आणि पोलीस यंत्रणेने याच्यात लक्ष घालावं आणि या आरोपींना जेलमध्ये टाकावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
तुम्ही आज विनंती केल्यानंतर किती पक्ष या बैठकीत सामील झाले आणि किती लोकांचा?
आज राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भाऊ पाटील असतील, आमचे कॉम्रेड काळू कोमस्कर असतील, हे सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. आम्ही सर्व पक्षीयांना आवाहन केलं होतं, पण सत्ताधारी पक्षातले कोणी नगरसेवक किंवा कोणी पदाधिकारी इथे उपस्थित राहिले नाही. आम्ही आमच्या आव्हानामध्ये सर्वांना सांगितलं होतं की हा पक्षीय मुद्दा नाही आहे, हा डोंबिवलीचा मुद्दा आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी पण यायला पाहिजे, पण इथले डोंबिवलीतले स्थानिक कोणी नेते आलेले नाही आणि त्याची खंत मला वाटते का हा मुद्दा माझा एकट्याचा नाही आहे, हा मुद्दा आपल्या शहराचा आहे. याच्यासाठी लढाई लढण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं आज. पण जो आमचा मोर्चा असेल तो या डोंबिवलीचा ऐतिहासिक मोर्चा ठरेल असं मला वाटतं.
गणेश नाईकांपर्यंत हा विषय तुम्ही घेऊन जाणार आहेत?
24 तारखेला गणेश नाईक साहेबांचा जनता दरबार ठाण्यामध्ये आहे आणि या जनता दरबारमध्ये या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही जनता दरबारमध्ये जाणार आहोत आणि गणेश नाईक साहेबांकडे आम्ही आमच्या या विषयाची दाद मागणार.
महापालिकेचे अधिकारी आणि रेराचे अधिकारी कारवाईची मागणी करणार आहात का?
आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न करतोय. जे जे फॉर्ज डॉक्युमेंट ज्यांनी ज्यांनी केले, ज्यांच्या ज्यांच्या त्याच्यावरती डॉक्युमेंट्स आहेत, त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण पेटिशनर साहेबांची प्रेयरच ती आहे की ही जी यंत्रणा आहे, ही जी सडलेली सगळी यंत्रणा आहे, याच्यावरच कारवाई व्हावी. त्यांची प्रेयरच तशी होती. तर ते आमची पण भूमिका तीच आहे की नागरिकांचा काय दोष आहे, त्यांनी तर रेरा बघून घेतलाय ना, त्यांचा काय दोष आहे. तर ही कारवाई जी आहे या सगळ्या जी यंत्रणा आहे त्याच्यावर व्हावी अशी विनंती आहे.
आपण म्हणतो नागरिक सुद्धा FIR दाखल करणार आहेत, ते एकंदरीत.
2500 FIR आम्ही दाखल करतोय.
या जे नकली पेपर बनवणारे लोक आहेत यांच्यावरती उद्यापासनं तिन्ही पोलीस स्टेशन, रामनगर, विष्णुनगर, चार पोलीस स्टेशन, सॉरी चार पोलीस स्टेशनमध्ये, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यासाठी अर्ज उद्यापासून दाखल करायला सुरू करतोय आणि 2500 अर्ज आम्ही या चारही पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहे.
महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करायला पाहिजे असे आपण मगाशी म्हणालात आपल्या भाषणामध्ये, तसा काही प्रयत्न तुमच्यातर्फे होणार?
महाराष्ट्र शासनाने ह्याच्यावरती एक जी रिव्ह्यू पेटिशन असते, रिलीफ पेटिशन बोलतो आपण त्याला, अशी कॅम्पाकोला एक इमारत होती मुंबईमध्ये, ज्या इमारतीवरती तोडक कारवाई झाली होती. कॅम्पाकोलाचा प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, जुनं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये 84ची बिल्डिंग होती, ती अनधिकृत घोषित केली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई होती. त्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासनाने एक रिलीफ पेटिशन दाखल केली होती आणि या लोकांना 6 महिन्यासाठी रिलीफ दिला होता. त्याच्यानंतर त्या बिल्डिंग रेग्युलराईज झाल्या होत्या. तर कॅम्पाकोलाच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने आणि KDMCने एक रिलीफ पेटिशन हायकोर्टामध्ये दाखल करून या लोकांना दिलासा द्यावा अशी विनंती देखील आम्ही करणार आहोत.
डोंबिवली.